श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिना दोन हजार चोवीस कधी सुरू होत आहे, पहिला गुरुवार कधी आहे, मार्गशीर्ष महिन्यात गुरुवार चार आहे की पाच आहे, अमावस्या कधी आहे, संपूर्ण माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांना दोन हजार चोवीसमध्ये मार्गशीर्ष महिना कधी सुरू होत आहे आणि कधी संपत आहे, मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण किती गुरुवार येत आहे याविषयीची थोडक्यात माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. कार्तिक महिना संपला की मार्गशीर्ष महिन्यातील सुरुवात होते. नोव्हेंबरमध्ये कार्तिक अमावस्या ही तीस नोव्हेंबरला सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी चालू होईल आणि ती एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी संपणार आहे. तर बघा, अमावस्या तिथी तीस नोव्हेंबरला चालू होत असून एक डिसेंबर या दिवशी संपत आहे. तर दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे. दोन तारखेला मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत असून हा मार्गशीर्ष महिना तीस डिसेंबरपर्यंत असणार आहे. तीस डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्याची अमावस्या येत आहे. तर दोन हजार चोवीसमध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण चार गुरुवार असणार आहे. बघा, गेल्या वर्षी पाच गुरुवार होते, यावर्षी मार्च मार्गशीर्ष गुरुवारचे व्रताचे एकूण चार गुरुवार असणार आहे. यामध्ये पहिला गुरुवार हा पाच डिसेंबर या दिवशी आहे, दुसरा गुरुवार बारा डिसेंबरला असणार आहे, तिसरा गुरुवार एकोणीस डिसेंबरला असणार आहे आणि चौथा गुरुवार हा सव्वीस डिसेंबरला असणार आहे. सव्वीस डिसेंबरला सफला एकादशी देखील आलेली आहे. या दिवशी शेवटचा गुरुवार असणार आहे. म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये एकूण चार गुरुवार हे आपल्याला पूजेसाठी मिळणार आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.